नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 2023 साली झालेल्या अतिवृष्टीचे पैसे आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. काय कोणत्या तालुक्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये पैसे डिपॉझिट होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. हेक्टरी किती असणार आहे आणि कोणते किती शेतकरी याच्यात पात्र झाले ते आपण जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. बघा, जर बघायला गेलं तर ज्यावेळेस मदत जाहीर होते त्यावेळेस जाहीर झालेल्या मदतीमध्ये राज्य शासनाने ह्या वर्षामध्ये आता जी हेक्टरी मदत होती वाढवून त्याची मर्यादा 1 हेक्टरवरून 3 हेक्टर केली आणि बागायती शेतीसाठी 17,500वरून त्यांनी 27,000 एवढी मदत हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर जिरायतीसाठी 6,800वरून त्यांनी 13,600 एवढी ही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर फळपीकसाठी 22,500वरून 36,000 एवढी ही मदत मिळणार आहे. तर जर बघायला गेलं तर अकोला जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या याद्या आता अपलोड होणं सुरू झालं आहे. तर किती शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्या तर टोटल 2,46,188 एवढे हे शेतकरी पात्र झाले आहेत आणि त्यांच्यासाठी 332 कोटी रुपयांची मदत ही शासनाकडून देण्यात येणार आहे. तर त्याच्यामध्ये 1,64,802 शेतकऱ्यांच्या याद्या हे ऑलरेडी अपलोड झाल्या आहेत. तुम्ही जाऊन तुमच्या याद्या ह्या चेक करू शकता. तुमचे नावं आले असतील तर, नाहीतर मग पुढच्या याद्यामध्ये तुमचं नाव येणार आहे. आता याच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील अकोला तालुका आहे, त्याच्यानंतर आहे अकोट तालुका, तेल्हारा तालुका, मूर्तिजापूर, पातूर, नंतर आहे बाळापूर आणि बार्शी टाकळ पण याच्यामध्ये असणार आहे, मूर्तिजापूर असणार आहे. आणि हे जे टोटल 7 तालुके, त्या 7 तालुक्यामध्ये 2,46,188 शेतकरी पात्र झाले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो 1752 गावे आहेत. बघा, जर बघायला गेलं 7 तालुक्यामध्ये 1752 गावं याच्यामध्ये मंजूर होणार आहेत. आणि याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे तर कापूस, तूर, हरभरा, उडीद, मूग जे काही शेतकऱ्यांचे पिकं होते त्यांच्यामध्ये जे बाधित झालेलं हेक्टरी होतं मित्रांनो, ते हेक्टरी 8,01,386 एवढं हे हेक्टरी बाधित झालं होतं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता हे पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, याच्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या CSC सेंटरवर जाऊन तुमचं जर नाव आलं असेल तर तुम्हाला तिथे तुमचं eKYC करणं बंधनकारक आहे. eKYC जर केलं नाही तर तुमचे पैसे परत अडकून बसतील, तुम्हाला ते पैसे मिळणार नाही. त्यामुळे eKYC करणं खूप गरजेचं आहे. सो तुमचं नाव आलं असेल तर eKYC करा, जर आलं नसेल तर पुढच्या याद्यांमध्ये तुमचं नाव नक्कीच येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.